झूम कर, झूम कर, झूम कर.
हा आता आमचो गोल्डन गेलाय बघ. गोल्डन बघा पप्पां बरं चाललाय.
अजून झूम कर थोडं.
बघ
उतरला खाली कोपऱ्यात.
उतरलो. मेरेवर मेर मोठी असा ना ती, तेका पाण्यातच पेवायचं असतं. बघ बघ उड्या मारत.
गेला वरती.
आता म्हणतो तुमच्या आधी पोचलंय बघा मी. <laughs> चल जाता बघ असं. चला.
गेला गेला.
चला आपण जाऊया. सुटी मॅडम आमची बास्केट मधून येता आणि आमचा गोल्डन पोचलेला असणार आहे घरी. अजून का आवाज येत नाही आहे गोल्डनचा. तो बघा आवाज, पप्पा हाक मारतायत त्याला. गोल्डन ते दिसत नाही. ते बघ खारट गोल्डन
नाही होय. ए गोल्डन,
शेतात
ए गोल्डन, जाणार तो बघायला, उतर पण जाणार बघायला तो.
तिकडे नाही ना जाऊ तू पुढे.
तिकडे जाऊ गेलो तो बघ.
तिकडे काय
रस्त्यावर जाऊ गेलो. थांबा थांबा जाते.
तो बहुकच गेलो असं. रवली खय धर चालू आहे.
पॉज नाही केलाय आता.
हा.
रोका इलो.
बघल्यान दिलो मागे.
काय पेलवान काय? कुठे गेलेलास? रस्त्यावर जाऊन आलास? चल घरात चल. पाय बघ तुझे बुटावर घातलेस ते. <laughs> चिकन चलत नाही. चल पुढे, चल पुढे. त्यांच्याकडे काय आता? हा? हे
ही लावून चिखल माका चिखल लावतलो काय पाटीत चिखल किती
चिखल अंगाला किती आहे तो बघ.
पोटापासून पण झाला सगळा ह्यो.
एक घरात तो घरात नाही जायचं तू, चल सांगोईला दादा.
काय तू इले इले चिखल लावून येतो पाठी पाठी. तर आता आम्ही आलो शेतामध्ये. गोल्डनला आम्ही घरी बांधून ठेवलाय, कारण की तो चिखलात तिकडून आला ना पळत, म्हणजे कोपऱ्यांमधून, त्याच्यामुळे तो पूर्ण असं चिखल वगैरे लावून आला होता. तर त्याला आंघोळ घातली आणि त्याला तिथेच ठेवलंय घरात. आणि म्हटलं तर पाऊस नाही तर म्हटले ते जरा म्हटलं शेतात फिरून येऊया. तर बघा पूर्ण सगळीकडे हिरवगार शेत आणि इकडे या साईडला पाठीमागे बघत असाल तुम्ही, इकडे भेंडी लावलेले आहेत. आणि आता थोडासा पाऊस गेलाय. चंपा आली आहे आमच्याबरोबर, गोल्डनला फसून आलोय. हे बघा इकडे भेंडे आहेत सगळे लाईनमध्ये. आपले भेंडे वाढले ते बघा, तिथे त्या मेरेला आहेत ना ते आमचे आहेत भेंडे वाढले आहेत. तर गणपतीत भेटतील ना. गावठी भेंडीची भाजी छान लागते. गोल्डनचा जीव जरा खालीवर होईल आता, नंतर आणू त्याला. आता आम्हीच आलोय अशीच. चंपाईला फक्त चंप्या तुका गोल्डनची आठवण हा. गोल्डन माका आठवण नसते चंप्याची आणि त्या मंत्रा माका आठवण नसते त्याची. इकडे पूर्ण सगळी हिरवीगार शेती. गोल्डनचा जीव नुसता खाली भरत असणार आहे, मला सोडून गेली आहेत. अरे बाबा काय हे बघा इकडे केसर आलंय, इथे आलंय भाताचं केसर, इकडे आहे, तिकडे पण पुढे आहे, इथे पण आहे.
पुढे तिकडे दोन तीन आहेत.
हे कोणतं होतं भात?
हे त्याच नाही, हे दुसरं आहे कुठं तरी.
पण ह्यालाच दिसले ना, बाकीच्या कोपऱ्यांना नाही,
नाही नाही
बाकी सपाट आहे सगळे. ह्यानेच लवकर हे होणार वाटतं. हे बघा हे सगळे लाईने भेंडे आहेत. आणि इकडे हो तवशाचं वेला
नाही नाही काय ते
हेचो काय तर, अरे नावच आठवत नाही,
चिबूड चिबूड
चिबूड, चिबूडचं वेल. हे काय फुलं आली आहेत.
तुला आली आहे.
हे बघा इकडे फुलं आली आहेत. चिबुडाचा वेल आहे. चंप्या बघा धावता कसा आता डबा डबा.
वेळ पुढचा तुला काय का?
गोल्डन असतो तो पाय हेच करून टाकला.
अरे हे त्याच्या पुढचा करता बघ.
<laughs> बघ आता कुठे रानात ना चिबूड शोधतले आता. गणपतीत एक एक येऊन चिबूड बघत असतील असा काय.
भेंड्या अजून लागत नाही.
लागणार आता हे बघ. ही झाडं भारी झाली आहेत गं भेंड्याची.
ती वाढली आहेत चांगली. चंपी आपली फिरता पण तिकडे पण जास्त वाढलेत भेंडीचे. इकडे ना रान आहे, नुसतं गवत वाढलंय. तिकडे कुठे येता चालला चंप्या बघ, वाट काढून कसा चालला आता.
इकडे या. इकडे.
हे काय बारीक बारीक भेंडे राखतायत इकडे आहेत.
ही झाडं मस्त आली आहेत.
चांगलीच वाढली आहेत. ते कसं गवत भरपूर आहे.
हो.
यावर्षी जास्त लागले, गेल्या वर्षी भेंडेच नव्हते.
यावर्षी भेटतील गणपतीच्या आसपास होणार आहे. 8 दिवसानंतर होणार आहे भेंडे.
मध्येच डबूक तयार झाले. चंप्या चल, भेंडे राखतं काय आता थंय? हो, भेंड्याच्या जवळच राहिली, झाडाजवळ.
ये थांबून राहा.
हो राखत बस.
येणार ते 1 मिनिटात.
आमगा धावत येणार पाटणं.
सीताफळी पडली बघितली ती एक.
धावता बघा कसं ता. हळू हळू हळू. ह्यांना काय बाबा हौस असते काय माहिती. म्हणजे आपण सगळ्यांच्या पुढे आपण जाऊ का, उड्या उड्या मारत जाते कशी.
पोहोचली त्याच्याकडे जाऊन.
गोल्डन पण तसंच मगाशी आलं.
हा, म्हणजे काय त्यानं आपल्याला वाट करून दिली.
मग अशी अशी आहे बा, हा हळू.
बस. मी येतो आणि इकडे दोन कोपरे बघून तेव्हा त्याने चालू होतो.
चंप्यान वाट दिला ना. गवत बघा किती वाढलंय ते. सगळं भीती वाटते चालायला. चला आमचं घर आलं. हे बघा इथे आमचं घर आहे. हे गेले तिकडे पुढचे कोपरे बघायला.
त्याच्यावर टोळ बघ, त्या टोळ.
ते बघ उडतात, उड्या मारत चालले. हे बघ याच्यावर पण भरपूर आहेत.
हा, ते वासामुळे आलं असणार ग.
ते बघ किती आहे उडतात.
तर आता येत नाही वास. पहिला ह्याच्यावर का वास करायचं? इकडे नाही, अर्धाच लागलाय ना काय. ते पुढच्याची पात काढून बघितली पाहिजे.
जे हलतात ना हे पातळ, त्याच्यावर टोळ आहेत, टुनटुन उड्या मारतात.
ते बघ हातात.
तू आली बघायला, आली बघायला तू होय. बघा बघा कशी कशी बघायला आली ती, आवाज बरोबर ओळखला आणि इकडे आहेत.
दिसते बस बघ. आवाज ऐकू लागला.
गोल्डू शांत झाला ग. काय बाबडू
त्यांचं काय
सुटलू आलं ग सुटी. ए सुटू.
पप्पा नो, ह्याच्यावर टोळ कसे आहेत एवढे हो? कुठे लावूया काय गं?
हा त्या दिवशी वादळ झालं ते. हे बघ आमचं रामफळाचं झाड पडलंय पूर्ण. हे झालं का कसं सरकलंय.
ते कलंडलंय म्हणजे पडलं सुद्धा मग ते. हे बघ कधी केवढं झालंय ते. एक वेल मेला वाटतं औषध लावलेला. काकडीचा होता.
स्वीटू
किती बघा, किती फिरायला होतं त्याच्याशी. काकडीचा आहे का? हे कुठं मेला असणार. तिथे उंबळ आहे का? होणारच नाही होत.
ये, हे बघा कशी साहेबीन आमची.
पोट कसं चालतं एवढं?
चांगलं वाटेनच येणार ती.
आता हिलाच घेऊन जाणार मी. चला तुला.
माझ्याकडे बघता त्याला वाटेल का माहिती तिघा जण फिरा गेलेली.
बघ राग बघ, राग बघ. सेकंद.